तीन हिस्सेदारांच्या नावाने जमिनीचा फेरफार करून त्यांची नावे सातबारावर नोंद करण्यासाठी संबंधित इसमाकडून 6,000 रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी आज अहेरी तालुक्यातील महागाव साजासा तलाठी व्यंकटेश सांबय्या जल्लेवार व खमनचेरू येथील मंडळ अधिकारी भूषण जवजाडकर यांना अटक केली आहे. एसीबीने दिलेल्या माहितीनुसार तक्रारदाराला तीन व्यक्तींच्या नावाने असलेल्या जमिनीचा फेरफार करून त्यांची नावे सातबारावर नोंद करावयाची होती. त्यासाठी तलाठी व्यंकटेश जल्लेवार यांनी स्वतःसाठी आणि मंडळ अधिकारी भूषण जवजाडकर यांच्यासाठी प्रत्येकी 4,500 रुपये याप्रमाणे एकूण 9,000 रुपयांची लाच मागितली. तडजोडी अंती ते दोघांसाठी प्रत्येकी 3,000 याप्रमाणे एकूण 6,000 रुपये स्वीकारण्यास तयार झाले. परंतु लाच देण्याची मुळीच इच्छा नसल्याने तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली. त्यानंतर या विभागाचे पोलीस उपअधीक्षक चंद्रशेखर ढोले यांच्या नेतृत्वात कर्मचाऱ्यांनी पडताळणी करून सापळा रचला. दोघांना 6,000 रुपयाची लाच स्वीकारताना आज पंचसमक्ष रंगेहात पकडण्यात आले. जल्लेवार व जवजडकर यांच्यावर अहेरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यांच्या निवासस्थानीचीही झडती घेण्यात आली आहे. एसीबीचे पोलीस अधीक्षक राहुल माकडीकर, अपर पोलीस अधीक्षक सचिन कदम, संजय पुरंदरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक चंद्रशेखर ढोले, पोलीस निरीक्षक शिवाजी राठोड, सहाय्यक फौजदार सुनील पेद्दीवार, हवालदार शंकर डांगे, हवालदार किशोर जैनजाकर, प्रवीण जुमनाके यांनी ही कारवाई केली आहे.